नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Mira bhayandar police भरती लेखी परीक्षेची मार्क लिस्ट बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल.
मित्रांनो, 7 जुलैला जी Mira bhayandar police भरतीची लेखी परीक्षा झाली होती त्या परीक्षेची मार्क लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. ही मार्क लिस्ट आपल्या ग्रुपवर उपलब्ध आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ग्रुपची लिंक आहे, तेथे क्लिक करून तुम्ही ही मार्क लिस्ट बघू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशी ती मार्क लिस्ट आहे, तुम्ही सविस्तर बघू शकता, ती आपल्या ग्रुपवर उपलब्ध आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला उपलब्ध आहेत 86 मार्क्सचा एक टॉपर आहे, तो होमगार्ड आहे. त्यानंतर 80 ते 86 मार्क्सचे 28 विद्यार्थी आहेत. 75 ते 79 मार्क्समध्ये 85 विद्यार्थी आहेत. 70 ते 74 मार्कमध्ये 201 विद्यार्थी आहेत. 65 ते 69 मार्कमध्ये 278 विद्यार्थी आहेत आणि 69 ते 64 मार्कमध्ये 311 विद्यार्थी आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला Mira bhayandar police भरतीचा cut-off सांगण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत राहा विद्यार्थी मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.